हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टम्म असे फुगलेले ravyache god appe. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या recipe ला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक रवा, साखर, ओले खोबरे, दही, तूप आणि मीठ आणि वेलची पावडर. सुरुवातीला आपल्याला रवा साधारण भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे तूप घेतलेले आहे आणि आता यामध्ये मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायचं आहे. तर हे वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. ही 1 वाटी मी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घालून घेते आहे. अर्धा वाटी हे ओलं खोबरं थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. आणि इथे दही घालून घ्यायचं आहे. साधारणतः 2 चमचे मी इथे दही घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं, जास्त नाही घालायचं. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका साईडनेच फिरवायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं पाणी लागलं तर घ्यायचं, अगदी थोडंसं, जास्त नाही घ्यायचं, नाहीतर मिश्रण एकदम पातळ होऊन जाईल.
कारण की आपण ऑलरेडी दही आणि साखर घालून घेतलेली आहे, दह्याला पाणी सुटते, त्याच्यामुळे कमी प्रमाणात पाणी वापरा. आणि गरज असेलच म्हणजे तुम्हाला सुकं सुकं वाटत असेल तरच पाणी घाला, नाहीतर पाणी घालायची काहीही गरज लागत नाही. आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता इथे आपले 20 मिनिटं झालेले आहेत. व्यवस्थित साखर विरघळलेली आहे. आता इथे मला थोडंसं जरा घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेते आहे, जास्त नाही. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घालून घेते आहे. छान स्वाद येतो वेलची पावडर घातल्यामुळे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण वेलची पावडर घातल्यामुळे स्वाद छान येतो, त्याच्यामुळे मी वेलची पावडर घातलेली आहे. हे आप्पे पात्र आहे ज्यामध्ये आपण आप्पे बनवणार आहोत. आता ह्याला आपल्याला हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे. आता मी जिथे ठेवलेलं आप्पे पात्र तिथे जास्त फ्लेम होती, म्हणजे ती माझे बारीक होत नाही, तर मी मध्ये ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे थोडे थोडे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला एक एक चमचा हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मंद आचेवरती आपल्याला आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला आप्पे एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे आपली 7 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेणार आहोत आणि चमच्याच्या मागच्या साईडने कडा सोडवून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला व्यवस्थित अगदी हलक्या हाताने कडा सोडवून घ्यायच्या आहेत.
आणि चमच्याच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला आप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने पलटी करून घ्यायचे आहेत. आता इथे आपली एक बाजू शिजवून झालेली आहे, दुसरी बाजू आपण शिजायला ठेवलेली आहे. तर थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं दुसरी बाजू शिजवून घ्यायची आहे. इथे आपले आप्पे छान शिजलेले आहेत. आता आपण आप्पे पात्रातून आप्पे काढून घेऊयात. छान असे टम्म फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी हलक्या हाताने काढायचे आहेत. तर इथे आपले आप्पे काढून झालेले आहेत. टम्म असे छान फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडने छान शिजलेलेही आहेत. तर तुम्हीही ravyache god appe घरी नक्की ट्राय करा. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.